महत्त्वाचा तुमचा स्टेम आहे ना?
हां, वाढला, दांडा वाढला.
हां, हे दा दांडा दांडा वाढला आहे.
काय दुसरी काही गरजच लागत नाही ना. शिवाय पुरे पूर्ण वेळ झालते.
हो.
आता आत दाखव बुरी घाटे घालता म्हणून बुरी राहील नाही त्याने आता.
हं. हां हां
आज झाले का हे कट व्हायला लागलं.
ते हां ते झालं.
हां, आणि इथे बुरी आहे आता.
पण ग्रीनरी चांगली आली ना, है ना? पानं बिनं पण मोठी झाली. खालून पण निघायला लागलं ना?
हां
पहिलं जिथं कट केलं तिथं निघायचं.
हां, पहिलं आता वरून निघायचं ना, इथून निघायचं पहिले.
हां हां
आता एखाद्या आता पुढची आले ना, हा डोळा इथून निघणार पुन्हा बाहेर.
खालून पण निघतोय, है ना?
हां,
काटे काय टोचत नाही.
कुणाकडून घेतली होती तुम्ही खतं?
काय नाव काय? बोर, किशोर भोर,
किशोर साहेब. बरं, तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नामदेव बबन सांडभोर, नव्याण्णव सत्तर तीस पंचेचाळीस शेहेचाळीस, कवठे येमाई, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
हां, गाव? ओके.
हे फरक झाला कालपासून बरं का एवढा. आधी काही वाटत नव्हतं एवढं काही,
हां, फवारणी झाल्यानंतर.
म्हणजे कालपासून आठ दिवसा फरक आला त्याचा.
मग आठ दिवस फरक म्हणजे
हां हां.
हां,
ते जे औषध ज्यावेळेस मारतो ना आपण, तिथून पुढं पाच सहा दिवसापासून पुढं चालू होतात ते.
हां, असं चालू होते ते.
हा, तुम्ही काय की आज मारून उद्या पाहिजे असं काय काय
नाही नाही, असं नाही. पुढे आला असा बे पाण्यामुळे वर दिसेल तुम्हाला.
हम्म. खालून पण निघायला लागलं ना?
हां
पहिलं जिथं कट केलं तिथं निघायचं.
हां, पहिलं आता वरून निघायचं ना, इथून निघायचं पहिले.
हां हां
आता एखाद्या आता पुढची आले ना, हा डोळा इथून निघणार पुन्हा बाहेर.
खालून पण निघतोय, है ना?
हां
काटे काय टोचत नाही. नाही नाही, या औषधाच्या मानाने हा.
हां, हे हे औषध हेच भारी पीक आहे. ते ते रानटी कसं येतं त्याचा नाही विषय काही.
अहो आता काय तुम्हाला सांगायचं.
हे याचं काय सांगा तुम्हाला, या याचं औषध लेन पण अजून दोन शिपण्या केल्या ना, लेन अशी एवढी वाढ इथभर काय माहिती.
हा.
तुम्ही असं काय करता, तुम्ही काय करता? हे अख्खं पीक हे खादाडी हे दूध अर्धे खत नाही का बारा हे होतं.
मग ही जी फळ हा हा हा
ते जाऊ दे बरं, याचं त्याचं आहे ना डोळे ना डोळं कुठं निघाले टोमॅटो पावर नाही आणले.
लिंबूस्टन फाडीवरची घेतली ना
नाही अजून नाही फळात नाही आणले एकदा बरं फळावर
बड फ्लावरची.
फ्लावर बड.
हां
मग फरक
बघा ना तुम्ही आता फरक तुम्हाला कळत नाही फरक
आम्हाला हा मग सगळं समजते. तुमचा काय आहे ते सांग.
फरक दिसत नाही तुम्हाला. आज फवारायचं होतं आता त्याला कटला, आता उद्या फवारा सकाळी. बोरी नाही, डावणी नाही, काय नाही काय नाही काय नाही.
प्लांट बेटर घेतलं होतं.
नाही प्लॅन घेतलं होतं ना.
प्लांट बेटर
हा
कडू कडू
त्याच्यामध्येच कडू घेतलं होतं ना.
कडून घेतलं होतं ना ते. हां
बाकी काय अटॅक नाही है ना?
बाकी नाही अटॅक. थोडा ट्रिपचा अटॅक झाला होता, मग आता तिथं नाही एवढे आता.
हो, ते आता कडूच झाला असेल ना.
आणलं का ते प्लॅन बिटर आणलं की
दोन लाख पी पी एमचं आणलं आहे ना.
एक लाखाची नाही ठेवलं तुम्हाला, ती कडू नाही लागत मग दोन लाखाची आणली.
मला काय ते आहे जेवता येत नाही तीन दिवस काय
तिच्या सांगा ना, दोन तीन दिवस जेवता येत नाही.
नाही जेवता येत.
व्हिडिओ सांगा ना.
व्हिडिओ तुमची टोमॅटोची बनवायची आहे.
ही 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 असं म्हणा कसं आहे गुलाब अजून नाही, अजून अजून दोन फवारणी होऊन त्याच्या मग मग बोलेल तुम्हाला.
हां,
मग मग काय आला
हां
आता तुम्हाला चांगलं रिझल्ट बसला आहे.
नाही पाणी बिणी काय खूप झालं
पानं बघ कशी झालेत,
मग आम्ही
तरी अजून थोडा थ्रिपचा अटॅक आहे बरं, अजून आहे थोडा आता थ्रिपचा.
झाले पण सरळ है ना.
हां
प्लांट बेटरमुळं ते राहणारच नाही. आता अजून दोन लाख पी पी एमचं मारल्यावर तर हां
मग कामच झालं.
हो, पानं बिणं चांगली झालीत ना, है ना.
पाणी झालं
एकच फवारणी झाली ना?
दोन झाल्या ते त्याचीच झाल्या.
कोणती? फास्ट ग्रो ली बूस्टर आणि प्लांट बेटर.
हां लिंबूस्टर नाही प्लॅन एकच झाली,
प्लांट बेटर एक झाला आणि ही एक वेगळी झाली.
ही वेगळी झाली. प्लॅन नव्हतं शिल्लक, नव्हतं आणलं पाहिजे टाकायला.
चांगलं झालं आहे. हे मिक्स आहे, पांढरा विंढरं.
काय पांढरे होते ज्या झाड असं
नाही चांगले आणि स्टेम चांगला वाढला आहे है ना.
बघा ना बड साईज कशी आली आता.
हो हो, बड साईज चांगली झाली है ना.
हां अजून बड साईज ये अजून येईन त्याची बड साईज अजून हे एकच फवार अजून फवारी मारलं तर बड साईज चांगली येईन त्याची अजून.
हो हो. पहिली कशी होती? पहिली
पहिले अशी होती बा.
बारीक असायची, आता चांगली झाली ना.
दुसरं मारलं नाही काय अजून टमाटा शिपणी दुसरं घेतलं नाही कोणती अजून, तेवढंच फक्त आपलंच घातलेलं फक्त एक एक फक्त चिंबूटच घेतलं मध्ये आता फक्त ते पण घ्यायचं म्हणून घेतलं नाही ते नव्हतं घ्यायचं मला, हे गरज नव्हती काही त्याची.
हां हां. नाही पानं बघा कशी झाले तर है ना, चांगली झाली पानं.
ते ते आता बघा ना कुठून फुटायला डोळं बघा आता इथून
हो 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 हो.
सॉईल केअर सोडलं होतं का
आठ दिवस चालू आहे खालून खालून आठ दिवस चालू
खालून? हा, सॉईल केअर आठ दिवसाला चालू आहे.
सोडलं आहे ना, आठ दिवसाला चालू आहे. हां, ते त्या
चालू आठ दिवस होईल.
त्याच्या खताची वेळ चालू आहे ना?
खतं चालू नाही, खत रोजच असते ना.
नाही नाही, त्याच्या संग सॉईल केअर संग.
हा स्व खतं आजच सोडले सकाळीच.
त्यामुळेच फरक आहे है ना. फवारणी दोन फवारणी आणि तुमचं सॉईल केअर तर आठ दिवसाला चालू आहे.
टमाटोचं बघा ना बेडच पांढरा झाला
हां, मु मुळ्या होय.
ते पण बघा
मुळे.
हां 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 हां.
तिथं बघ ना, टमाट्याचा आपण व्हिडिओ
हो
आता
बनवणार.
हां.
याला किती झाली झाले ना दहा बारा दिवस चालू याला नाव झालं.
ह्याला बघा की
अजून असं झालं हा येऊ आली लागली काय आता.
हम्म. हम्म.
अजून आठ दिवसांनी पारा असं होईल पार.
पूर्ण बेड.
पूर्ण बेड बेड पांढरा होईल पार.
माखल. बरं, कुणाकडून घेतली होती तुम्ही खतं?
काय नाव काय? बोर.
किशोर साहेब.
किशोर भोर.
बरं, तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नामदेव बबन सांडभोर.
हां.
नव्याण्णव सत्तर तीस पंचेचाळीस शेहेचाळीस.
गाव?
कवठे येमाई, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
ओके.